नमस्कार, मी माधुरी कुमकर, आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे पारनेर येथून. पारनेरमधील वडनेर बुद्रुक येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. निघोज जिल्हा परिषद गट अंतर्गत जिल्हा परिषद शाळा वडनेर बुद्रुक येथे या मेळाव्याचे उद्घाटन पारनेर पंचायत समिती सभापती राहुल झावरे यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक अकरा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्हा परिषदच्या सदस्या पुष्पाताई वराळ होत्या. यावेळी प्रभात फेरी, आनंदी बाजार, स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, सर्वांसाठी स्नेहभोजन आदी कार्यक्रमांचे आयोजन केले होते. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना काय म्हणालेत सभापती राहुल झावरे, पाहुयात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे पारनेर ब्युरो चीफ दत्ता गाडगे यांनी. या प्रसंगी पारनेर पंचायत समिती सदस्य दिनेशदादा बाबर, डॉक्टर श्रीकांत पठार, रोहिणीताई काठे, गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब बुगे, शिक्षक नेते राया औटी, प्रवीण ठुबे, गोकुळ कळमकर, दत्ता गाडगे सर, निलेश लंके प्रतिष्ठानचे मुंबई अध्यक्ष सुरेश शेठ धुरपुते, वडनेरच्या सरपंच स्वातीताई नऱ्हे, उपसरपंच रमेश वाजे, शिक्षण विस्तार अधिकारी जगन्नाथ खामकर, केंद्रप्रमुख आबा सागर, सोसायटी चेअरमन शिवाजी सुकाळे, लक्ष्मण बोराडे, सुनील बाबर, गणेश शेटे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शिवाजी पवार यांसह निघोज गटातील सर्व शाळांचे विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. प्रास्ताविक पंचायत समिती सदस्य दिनेशदादा बाबर यांनी केले, तर सूत्रसंचालन कारभारी बाबर सर यांनी मानले.
पण सकारात्मक भूमिका ठेवून ज्या वेळेला आमचा शिक्षक आनंदी असेल, ग्रामीण भागातील गोरगरीब शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची मुलं असतात. ज्या
तालुक्यामध्ये दिनेश दादा बाबर यांनी घडवून आणला. आम्ही आल्यापासून पाहतो मुलांच्या चेहऱ्यावरचा उत्साह होता. मग कळसच्या शाळेचा असेल, निघोजकुंडच्या शाळेच्या मुलींचा असेल, त्या मुला मुलींनी केलेला झांज पथकाचा कार्यक्रम असेल, नंतर बाजारामध्ये गेलो अत्यंत उत्साहाने सकाळी सकाळी आम्ही बाकीच्या सगळ्या गटामध्ये ज्यावेळेला कार्यक्रम केले, दीड दोन वाजता आम्हाला त्या कार्यक्रमाला जावं लागलं, कारण मुलं जमणं, कार्यक्रमाच्या ठिकाणी नियोजन होणं. परंतु ह्या गटामध्ये मात्र आम्ही ज्यावेळेला सकाळी सकाळी पोहोचलो, आम्हाला शंका होती. मी काल दोन तीनदा दिनेशला फोन केला की मला वाटत नाही एवढा सकाळी कार्यक्रम होऊ शकेल आणि दीड दोन वाजता आलं तर चालेल का? पण इथं आल्यावर खरं पाहिलं, आमच्या आधी छोटी छोटी चिमुकली मुलं मस्तपैकी बाजार लावून बसलेली होती. त्याच्या मागे असणारे जे अथक परिश्रम घेणारे शिक्षक असतील त्या सगळ्यांचंच मी खूप सारं असं कौतुक करतो. खरं तर मी हंग्यामध्येही म्हटलो की एका बाजूला इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी शिक्षणाचा बाजार मांडलेला असताना मराठीच्या जिल्हा परिषदेच्या शाळांनी हा संस्काराचा बाजार जो मांडला याची तुलना कुठेही करता येणार नाही. एक वेगळ्या प्रकारचं वातावरण ह्या निमित्ताने संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये उभं राहत आहे. एक संस्काराचं, शहाणपणाचं हुशारी पुस्तकामध्ये मिळती, पण जीवन जगण्याला, समृद्ध करण्याला जे शहाणपण लागतं ते अशा बाजार असतील, आनंद मेळावे असतील, यातून विविध गुण कलागुणांना वाव मिळतो आणि त्यातूनच माणसाचं जीवन समृद्ध होतं. त्याबद्दल जे काही याच्या मागं प्रयत्न शिक्षण विभाग करतो त्यांचंही कौतुक करावं लागेल. एक बाब मात्र माझ्या निदर्शनामध्ये आली, शिक्षक नेते इथं तिन्ही बसलेले, त्यांना माझी विनंती राहील की जिल्हा परिषदेमध्ये आणि जिल्हा परिषद सदस्य इथं बसलेले आहेत की या बाबीवर आपल्याला चर्चा करावी लागेल. या आनंद मेळावे घेताना जी मुलं आपल्याला आणावी लागतात त्यांना दुर्दैवाने निधी कमी असल्यामुळे शिक्षक मंडळींना टेम्पोमध्ये भरून आणावं लागतं, त्याच्यामध्ये कुठंतरी निधीची कमतरता आपल्याकडनं पडतीये आणि जिल्हा परिषदेला तो निधी वाढवल्याशिवाय, कारण एका बाजूला आपण ज्या वेळेला सहली काढायचं म्हणतो त्यावेळेला त्याला विमाची अट घातली, त्याला इतर बाबींच्या अटी घातल्या गेल्या की ज्याच्यामुळे सगळ्या शैक्षणिक सहली रद्द झाल्या. चांगलीच बाब आहे, नियम आणि याच्यामध्येच उद्याच्या काळामध्ये आपल्याला याच्यामध्ये चालावं लागणार आहे. पण जर सहलीसाठी इतके नियम कठीण असतील तर मग या बालानंद मेळाव्याला जर थोडासा निधी दिला तर आपल्याला व्यवस्थित एसटीने ही मुलं आणता येतील आणि त्यांच्या सुरक्षिततेची सुद्धा आपल्याला त्या निमित्ताने काळजी घेता येईल. दुसरी गोष्ट, ह्या गावाच्या निमित्ताने मला खरं तर बोलायचंय, आजपासून पाहतो अनेक वेळेला आम्हाला गावामध्ये येण्याचा योगाला कधी मोकळ्या हाताने आम्ही आलो नाही. प्रत्येक वेळेला काही ना काही ह्या गावाला देण्याच्या भूमिकेतूनच आम्ही आलो. आतापर्यंत हजारो लाखो रुपयाचा निधी या गावाला वाटण्याचा योग दिनेशदादा बाबर असतील, जिल्हा परिषद सदस्या पुष्पाताई वराळ असतील यांच्या माध्यमातून आला.
जिल्हा परिषद अध्यक्षांनी सुद्धा या संपूर्ण जिल्हा परिषद गटाला असेल, या गावाला असेल, जास्तीत जास्त न्याय देण्याची भूमिका या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची या बाबतीत राहिली. या गावाने सुद्धा अत्यंत एकोप्याने, शेवटी काय असतं, आम्ही प्रेरणा देऊ शकतो, बाहेरून येणारा माणूस हात देऊ शकतो, आधार देऊ शकतो, परंतु गावामध्ये गावामध्ये एकजुटता असण्याची, गावामधून धडपड असणारा तुम्ही एक भूमिपुत्र तुमच्यातून आमच्यामध्ये पाठवला आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांना एकत्र केलं, संघटित केलं, पक्षाचे बंधनं झुगारून गाव एकत्र झालं, विकासाची चेतना तुमच्यामध्ये निर्माण केली. त्या दिनेश दादा बाबरांचं खऱ्या अर्थाने या निमित्ताने मी कौतुक करतो की तालुक्यातून हे गाव पुढे आणलं नाही, जिल्ह्यातून नाही तर पाच जिल्ह्यातल्या पाच साडेपाच हजार गावांमधून तिसऱ्या नंबर पर्यंत हे गाव नेण्याची कमाया या दिनेश दादा बाबरांनी केली. आणि जवळपास बक्षिसाच्याच निमित्ताने या गावाला जवळपास पंधरा लाख रुपयाचा निधी आतापर्यंत आपण वाटलेला आहे. त्याचप्रमाणे विविध योजना असतील, दलित वस्ती सुधार योजना असेल, हातपंपावर आधारित सौर ऊर्जा पंप असतील, रमाई योजना असेल, कोपा बंधारा असेल, दलित वस्ती असेल, ग्रामपंचायतीच्या पेविंग ब्लॉकचा असेल, आरोग्य उपकेंद्र असेल, स्मशानभूमीच्या पेविंग ब्लॉकचा असेल, शाळेचं सुद्धा आता आपण शिर्डीच्या संस्थांमधून घेतलेलं आहे. सांगावं तेवढ्या कामाची यादी ही न संपणारी आहे. एक चांगल्या प्रकारचं काम या गणाच्या आणि गटाच्या पंचायत समिती सदस्यांनी, जिल्हा परिषद सदस्यांनी करून दाखवलं. त्यांच्या पाठीशी गावांनी सुद्धा एकजुटता दाखवली, त्यांचंही या निमित्ताने पुन्हा एकदा कौतुक करतो.